फेजिवडे मुख्य रस्त्यावरील दोन झाडांची अज्ञातांकडून चोरी. निपाणी देवगड रस्त्यावर असणाऱ्या फेजिवडे मुख्य रस्त्यावरील अज्ञात व्यक्तीने दोन झाडे चोरून नेली असून त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की निपाणी देवगड मुख्य रस्त्यावर असणाऱ्या फेजिवडे येथून धरणाकडे जाणारा मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूची दोन झाडे अज्ञात व्यक्तींनी होळी दिवशी चोरून नेली असल्याचं समजतं. तर त्या रोडवरून सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी ये जा करत असतात. वन्यजीव व प्रादेशिक वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तेथून जात असतात. पण याकडे सार्वजनिक बांधकाम खाते व वनजीव खात्याचे अधिकारी व प्रादेशिक वन विभागाचे अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष का करत आहेत? ज्या अज्ञात व्यक्तींनी झाडे तोडून नेली आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी व वन्यजीव व सार्वजनिक बांधकाम खाते, प्रादेशिक वन विभाग या तीन खात्यांचा हात आहे का याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.